केंद्रीय मंत्री नारायण राणे यांच्या लोकसभेची उमेदवारी जवळपास निश्चित झाली असून रत्नागिरी सिंधुदुर्ग लोकसभा मतदारसंघात त्यांच्या उमेदवारीची केवळ औपचारिक घोषणा बाकी असल्याचे वातावरण सध्या सिंधुदुर्ग जिल्ह्यात आहे. स्वतः केंद्रीय मंत्री राणे यांनी आपण निवडणूक फॉर्म भरणार असल्याचे सांगत प्रचाराचा धुरळा उडवला आहे. आमदार नितेश राणे, माजी खासदार निलेश राणे हे प्रचार यंत्रणेवर बारीक लक्ष ठेवून आहेत. आता नामदार राणे यांच्या पत्नी निलम राणे यांनीही प्रचाराला सुरुवात केली असून त्यांनी केंद्र सरकारच्या विविध योजनांच्या सिंधुदुर्गातील लाभार्थी महिलांचे मेळावे घेण्यास सुरुवात केली आहे. याबाबत आमदार नितेश राणेंना विचारले असता त्यांनी दोन हजार चारच्या नारायण राणेंच्या विधानसभा निवडणुकीची आठवण करून दिली. पाहुयात काय म्हणालेत नितेश राणे.
आमदार साहेब, बघितलं तर अ, केंद्रीय मंत्री म्हणा, आपण जसं म्हटलं आता की जिल्हा परिषद निहाय आपण मेळावा घेत आहे, त्याच पद्धतीनं बघितलं तर अ, निलम राणे सुद्धा बघितलं तर प्रचारामध्ये आता उतरले, म्हणजे राणे कुटुंबच पूर्णपणे इलेक्शन मोडवरती आले दिसतंय. काय सांगाल?
आमच्या आई नीलमताई राणेबद्दल अगर तुम्ही विचाराल तर कुठलीही निवडणूक असेल तर जिल्ह्यातल्या महिलांची संवाद साधण्यासाठी त्या सातत्याने प्रचार करत असतात आणि बोलत असतात. आमच्या या सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये जे महिलांसाठी एक फार मोठं सामाजिक काम नीलम ताई राणेंच्या माध्यमातून उभं राहिलेलं आहे. आज पण त्या देवगडमधल्या ज्या लाभार्थी महिला आहेत, ज्या ज्या महिलांनी मोदी सरकारचे विविध योजनांचा लाभ घेतलेला आहे, त्या लाभार्थी मेळाव्यांची महिलांची संवाद साधण्यासाठी त्या पडेल आणि पोंभुर्ले मतदारसंघ जीप मतदारसंघामध्ये आहे. आणि तुम्हाला एक आवर्जून इतिहासाची आठवण करून देईन की दोन हजार चारची निवडणूक विधानसभेची, जेव्हा राणेसाहेब राज्यामध्ये फिरत होते तेव्हा आदरणीय श्रीमती नीलमताई राणेंनी विधानसभेची ह्या मतदारसंघाची राणेसाहेबांची पूर्ण निवडणूक एक हाती सांभाळलेली होती. म्हणजे राणेसाहेब फक्त फॉर्म भरायला आलेले आणि मग विजय मेळाव्यासाठी आलेले. त्या मतदार त्या त्यावेळी मतदारसंघाचं पूर्ण प्रचाराचं नेतृत्व हे नीलमताई राणेंनी केलं असल्यामुळे त्या अनुभवी आहेत. राजकारण आणि इलेक्शनमध्ये त्यांची आता पी एच डी झालेली आहे, म्हणून त्यानुसार त्या प्रचार सभा आणि संवाद मेळावा घेत आहेत.
ताज्या अपडेट्स आणि ताज्या बातम्यांसाठी आजच सबस्क्राईब करा आपला Sindhudurg digital news channel. Like करा, शेअर करा, कमेंट करा आणि महत्त्वाचं म्हणजे बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका.